घरात कुणी नाही वाटत. म्हणजे आपली म्हणजे सरिता. आज या सरिताला माझ्या हस्तकात घेऊन हिला जर नाही बाहुपाशात जर घेतलं ना, तर नाव सांगणार नाही नारायण म्हणून. एक मुसाफिर घर से निकला, एक मुसाफिर घर से निकला, दिल में कुछ अरमान थे. एक मुसाफिर घर से निकला, दिल में कुछ अरमान थे. शाम का वक्त था, चारों तरफ शमशान था. ए झूठे, ए झूठे, मेरे दिल से आवाज आई, अरे ओए मुसाफिर, जरा संभल के चलना, हम भी पहले कभी इंसान थे. रितेश, अरे हे रितेश.
कोण?
मी.
बरं, आले. तू आणि इथे? तू इथे कशाला आलास?
अरे वा, अगं, आज रितेश घरी नाही वाटत, म्हणजे ही आपली एकटीच आहे, म्हणजे ही सरिता.
ए नारायण, तू इथे कशाला आलास?
अगं,
ते घरात नाहीये, चल चालता इथून.
अगं नाही सरिता, नाही. अगं, मी रितेशला भेटायला कधीच आलेलो नाही. फक्त आणि फक्त मी तुलाच भेटायसाठी आलोय ग.
नारायण, मी एक पतिव्रता स्त्री आहे. पतिव्रता स्त्रीशी कसं बोलायचं हे तुला माहिती नाही का?
पतिव्रता?
पतिव्रता माहित आहे ग, मला माहित आहे किती पतिव्रता आहे ती. अगं पण काय करू ग, तुझ्या विना मला करमतच नाही.
इथून पुन्हा पाऊल टाकायचं नाही. चल निघ इथून.
जातो बाई, जातो. अग काय करू ग? अगं मला तुला विसरणं शक्यच होत नाही ग. बरं जातो.
आणि इथे तू परत कशाला आलास?
वल्ल्या वल्ल्या मांडव वाजा का वाजते. अगे या नारायणला स्पर्श करण्याची कुणाची हिंमत नाही झाली आणि तू माझ्या गालावर झापड मारले तेव्हाच मी निश्चित केलंय आज तुला माझ्या हस्तगत करेन म्हणजे करीनच. आणि तुला माझी उष्टी पत्रावर करणार म्हणजे करणार ग. आणि आज तुझ्या जवानीचा रस पिणार म्हणजे पिणार.
नारायण, मी एक पतिव्रता स्त्री आहे. चल चालता इथून. नारायण, एक पाऊल समोर टाकायचं नाही. नारायण, चालता हो इथून. नारायण, चालता हो. तू असं काही करणार नाही. चल चालता हो इथून. ए नारायण, चालता हो. मी एक पतिव्रता स्त्री आहे. चल चालता हो इथून. चल चालता हो इथून. नारायण, चालता हो. असं काही करणार नाही तू. हा नारायण माझ्या अब्रूशी खेळण्याचा प्रयत्न केला. चालव तुम्ही आला.
ए सरिता, काय बोलत आहेस?
मी खरं बोलत आहे.
अरे बघितलास मित्रा, बघितलास? अरे वहिनी माझ्यावर विचित्र आरोप लावता रे. अरे आत्ताच चोरीने आला होता बघ आणि आत्ता घाबरत घाबरत पळाला.
अहो नाही, माझ्या अब्रूशी खेळण्याचा प्रयत्न केला. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा.
खबरदार, माझ्या या जिवलग मित्रावर आरोप लावू शकताय.
अहो, तुम्ही माझ्यावर विश्वास का करत नाही?
तुझ्यावर विश्वास करू? खर तर यानंच माझ्या डोळ्यावरची पट्टी उघडली आणि त्याच्यावर अविश्वास करू आणि तुझ्यावर विश्वास करू?
अहो, असं काय करताय तुम्ही? माझ्या दादांना याला नकार दिला म्हणून हा डाव रचलाय आणि माझा संसार उद्ध्वस्त करायला निघाला. हे का कळत नाही तुम्हाला? ओहो, डोळ्यावरची पट्टी उघडून बघा.
हे सरिता, माझ्या जिवलग मित्राविषयी उलट सुलट बोलताना तुला लाज नाही वाटली काय?
काय करता? अहो, काय विश्वास करत नाही तुम्ही माझ्यावर? अहो, मी तुमच्यावर जीवापाड प्रेम केला. माझ्या दादावर सोडून तुमच्यावर प्रेम केला, लग्न केलं, मग का विश्वास करत नाही तुम्ही माझ्यावर? एकदा डोळ्यावरची पट्टी उघडून बघा, आमचा संसार कसा उद्ध्वस्त झालाय.
ए रितेश, अरे वहिनी आपला दोघांचं नातं तोडण्याचा प्रयत्न करताय रे ते. काही माझ्या पत्नीबद्दल, माझ्या बायकोबद्दल वाईट हा घर माझा आहे, हा घर माझा, जमीन जुमला सर्व काही माझं आहे. आता इथं आणि माझ्या बापाचा काही राहिलेला नाही. ती झाडाची जागा आणि ती चपलांची जागा आता फक्त माझ्या नावाने झाली आहे. मित्रा, तू लहानपणीपासूनचा मित्र आहेस आणि मित्र राहणार. एक साली नवाची बायको.
काय बोलताय तुम्ही? ओ, माझ्यावर विश्वास करा. असं का वागताय तुम्ही? किती प्रेम केलं हो मी तुमच्यावर आणि तुम्ही माझ्या प्रेमाचा तिरस्कार करताय का? का? अहो, याचा डाव तुम्हाला माहिती नाही. हा माझा संसार उद्ध्वस्त करायला निघालाय. प्लीज माझ्यावर विश्वास करा.
अजिबात मला स्पर्श करायचा नाही. खर तर तुला माझी बायको म्हणायला सुद्धा लाज वाटतंय आणि तू माझी बायको नसून एक पतिव्रता कलंकिणी आहेस, कलंकिणी.
का विश्वास करत तुम्ही माझ्यावर का विश्वास करत नाही?
माझ्या दादा वहिनीने तर, माझ्या दादा वहिनी,
माझ्या दादा वहिनी तर किती प्रेम केलं होतं.
मला
मला आई बाबाची तर प्रेम नाही मिळालं,
पण मला मुलीप्रमाणे
पण मुलीप्रमाणे मला माझ्या दादा वहिनीला सांभाळलं.
पण माझ्या
पण तुम्ही असं का वागता माझ्याशी? का? अहो, एकदा डोळ्यावरची संशयाची पट्टी उघडून बघा.
काही नाही माझ्या डोळ्यावर कुणाची संशयाची पट्टी. जे काही माझ्या परिवारात चालत आहे ना ते काही सत्य घटना आहे, सत्य घटना. आणि मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी तुला प्रेमाचे चाळे करताना बघितलंय. आणि माझ्या जीवलग मित्रावर आरोप लावतेस.
याला घराच्या बाहेर काढा,
खरं तर यानंच माझ्या डोळ्यावरची पट्टी उघडली आणि त्याला घराच्या बाहेर काढू आणि तुला ठेवू.
कारण मी तुमची पत्नी आहे.
पत्नी, तू माझी पत्नी.
का विश्वास करत नाही तुम्ही माझ्यावर? अहो, मी तुमची पत्नी आहे, पत्नी.
अरे रितेश, जर मी तुझ्या बायकोला मान्य नाही तर जातो मित्रा, तुझ्या घरात एकही सुद्धा पाऊल ठेवणार नाही.
तुझ्याशिवाय कोण आहे रे माझ्या जीवनात? अरे कोण आहे?
ही आहे ना तुझी बायको, सात जन्माची साथ देणारी रे.
होय, सात जन्माची काय तर जन्मोजन्मी मी त्याची साथ देईन.
हे सात जन्माची. अरे खरं तर हिच्यासोबत 7 दिवस काय 7 मिनिट सुद्धा संसार करण्याची माझी इच्छा होत नाही. आणि जन्मोजन्मीची साथ देणारी.
अहो, काय बोलताय तुम्ही? असं का वागता माझ्याशी? काय चुकलं हो माझं? काय चुकलं? खरं तर मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतोय आणि तुम्ही माझ्याशी असं का वागता?
चुलीत घाल त्या तुझ्या प्रेमाला. चुलीत घाल. नाही तुझं माझ्यावर प्रेम. तू एक विश्वासघाती बायको आहेस माझी, कलंकिनी बायको.
दादा वहिनी सुद्धा,
असं बोलू नका हो.
अहो माझ्या दादा वहिनीला मान्य नसताना सुद्धा,
माझ्या दादा वहिनीला मान्य नसताना सुद्धा मी तुमच्याशी लग्न केलं, त्यांच्या विरोधात उभी राहिली आणि तुम्ही असं का वागता?
आणि मला कलंकिनी का असं म्हणता?
अरे रितेश, तुमचं नवरा बायकोचं तुम्ही बघा, मी निघलो. आणि एक तुझी बायको आहे ना बायको, ती कलंकिनी आहे रे, कलंकिनी.
ए सरिता, खर तर माझा मित्र गेले कित्येक दिवसांनी माझ्या घरामध्ये आलेला होता आणि आज तू माझ्या मित्राचा माझ्या डोळ्या देखील त्याला अपमानित केलीस. हे मी सहन करणार नाही, मी सहन करणार नाही. पुन्हा पिऊन येईन, पुन्हा पिऊन येईन आणि तुझा सुखी संसार आणि तुला आणि त्या बाळाला बरबाद करेन, बरबाद.
अग्निपरीक्षा ही नशिबाची, अवघड इथली स्थिती. तूच सांभाळे देवा मजला, नवीन सगळी नाती. अग्निपरीक्षा ही नशिबाची, अवघड इथली स्थिती. तूच सांभाळे देवा मजला, नवीन सगळी नाती. तारणे मला रे मारणे मला, तारणे मला रे मारणे मला, आहे तुझ्याच हाती, आहे तुझ्याच हाती.